काँग्रेसची भारत जोडो ही यात्रा सात नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात येत आहे. यामध्ये ही यात्रा नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला आणि बुलढाण्यानंतर मध्य प्रदेशात जाणार आहे. तर यामध्ये नांदेड आणि शेगाव या ठिकाणी राहुल गांधी यांच्या सभा होणार आहेत. काँग्रेसची ही यात्रा महाराष्ट्रातून जरी जात असली तरी ती फक्त विदर्भ आणि मराठवाड्यातूनच जाणार आहे. त्यामुळे काँग्रेसची ही भारत जोडो यात्रा मराठवाडा आणि विदर्भातूनच जाण्यामागे नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊ या व्हिडिओतून सविस्तर. नमस्कार, मी श्रुती आणि letsupp मराठीमध्ये आपलं स्वागत. मराठवाडा हा काँग्रेसचा एकेकाळी बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. त्याचबरोबर काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री राहिलेले विलासराव देशमुख आणि अशोक चव्हाण देखील याच भागातून येतात. तर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील काँग्रेसला विदर्भ आणि मराठवाड्यातूनच सर्वाधिक जागा मिळाल्यात. त्या म्हणजे चव्वेचाळीस जागांपैकी सव्वीस जागा या काँग्रेसला मराठवाडा आणि विदर्भातून मिळाल्यात, तर उर्वरित महाराष्ट्रातून या अठरा जागा काँग्रेसला मिळाल्या होत्या. लातूर आणि नांदेड हे काँग्रेसचे गड आहेत, त्यामुळे या ठिकाणाहून लोकांचा सभांना प्रचंड प्रतिसाद मिळू शकतो. हे देखील काँग्रेसची भारत जोडो यात्रा विदर्भ आणि मराठवाड्यातून जाण्यामागील एक कारण मानलं जातं. तर माजी मंत्री यशोमती ठाकूर, नितीन राऊत, काँग्रेसचे आत्ताचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, त्याचबरोबर माजी प्रदेशाध्यक्ष राहिलेले माणिकराव ठाकरे यांच्यासारखे दिग्गज नेते याच भागातून म्हणजे विदर्भातून येतात. त्याचबरोबर नांदेडमधील नरसी या गावासोबत काँग्रेसचं एक भावनिक नातं आहे, कारण भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची तामिळनाडूमध्ये हत्या झाली. त्यावेळी हत्येच्या आदल्या दिवशी राजीव गांधी यांनी नरसी येथील ग्रामस्थांशी चर्चा केली होती आणि ही चर्चा राजीव गांधींचं शेवटचं भाषण मानलं जातं. त्यामुळे नरसी या गावासोबत काँग्रेस आणि गांधी कुटुंबाचं एक भावनिक नातं आहे. तर महाराष्ट्रात येत असलेल्या भारत जोडो या यात्रेबद्दल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सहसचिव विनायक देशमुख यांना विचारलं असता ते काय म्हणाले पाहूयात.
महाराष्ट्रातली भारत जोडो यात्रेचं हा जे प्रवास असेल हा अत्यंत ऐतिहासिक असा होणार आहे. ही देशामध्ये वैचारिक परिवर्तन घडवणारी अशी यात्रा आहे. महाराष्ट्र वैचारिकदृष्ट्या नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे आणि मग प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले असतील, याशिवाय या भारत जोडो यात्रेसाठी राज्याचे समन्वयक आणि आपल्या जिल्ह्याचे नेते नामदार बाळासाहेब थोरात हे असतील किंवा माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण असतील या आणि इतर सर्वच नेते यांच्या मार्गदर्शन आणि नेतृत्वाखाली अत्यंत नियोजनपूर्वक याची तयारी मागच्या दीड महिन्यापासून सुरू आहे. आणि या यात्रेमध्ये आमचा अंदाज असा आहे की राहुलजींच्या बरोबर किमान पंचवीस ते तीस हजार लोक हे चालणार आहेत आणि त्या दृष्टीने नियोजन झाले. गावगावच्या त्या ज्या मार्गावर आजूबाजूची गावं आहेत तिथून दिंड्या देखील लोक घेऊन येत आहेत. महाराष्ट्रातल्या केवळ पाच जिल्ह्यातनं ही यात्रा जरी जात असेल तरी त्याचं कारण असं आहे की भारत जोडो, तर हा जोडताना याला राजकीय कुठेही आम्ही याच्यामध्ये काँग्रेसने याचा विचार केलेला नाही की मग गुजरातमध्ये निवडणूक आहे मग गुजरातमधनं चला की आणखी काही वेगळा हेतू. देशाच्या नकाशा जर आपण घेतला तर काश्मीर ते कन्याकुमारी, कन्याकुमारी ते काश्मीर अशी उभी लाईन जर टाकली एक स्केल धरून, तर त्या लाईनमध्ये जे राज्य येतील, जे जिल्हे येतील त्याच जिल्ह्यातनं यात्रा जाते. हे एक याचं वैशिष्ट्य आहे. याचं कुठेही राजकीयकरण नाही. खऱ्या अर्थानं भारत जोडण्याचा हा का कार्यक्रम आहे.
त्यामुळे महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाड्यातूनच जात असलेली काँग्रेसची ही भारत जोडो यात्रा आगामी काळात काय साध्य करणार हे येणारा काळ सांगेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsup मराठीला. त्याचबरोबर letsup मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.